कथेचं नाव आहे सिर सलामत तो पगडी पचास. कथासंग्रहाचं नाव मिली. लेखक आणि अभिवाचन प्रसाद कृष्णराव नातू. सुमेरसिंह आपली वसुलीची कामे आटपून आपल्या घरी म्हणजे गावाकडे कितलाकडे निघाला. त्याच्या लक्षात आलं की आज घरी परतायला खूप वेळ झाला आहे. रात्रीचे 8 वाजले होते. तसे त्याचे गाव इथून 2.5 किलोमीटर एवढेच दूर होते. पक्की सडक नव्हती, पायवाटेने जायचं होते. पायवाटेपासून पक्की सडक जरा दुरूनच होती. मानसिंग ज्याच्या घरी सुमेरसिंह वसुलीसाठी गेला होता तो दौस्याला कामासाठी गेला होता. आज वसुली नाही मिळाली तरी मानसिंगची भेट होणं आवश्यक होतं, कारण आत्तापर्यंत सुमेरसिंग ज्या ज्या वेळेला मानसिंहाच्या घरी गेला तेव्हा भेट झाली नव्हती. सुमेरसिंह हा इलेक्ट्रिशियन म्हणून या भागात प्रसिद्ध होता. 50 किलोमीटर पंचक्रोशीत दुसरा कोणी इलेक्ट्रिशियन नव्हता. आज नेमकी त्याची सायकल पंक्चर झाली होती. सायकल दुरुस्तीचं दुकानही बंद होतं. तो पायीच निघाला. थोडा पुढे गेला असेल तर 2 पाऊल वाटा लागल्या. दोन्ही उत्तरेकडे जात होत्या, एक उत्तर पूर्वेला आणि दुसरी उत्तरेला. तो नेहमीच्या रस्त्याने म्हणजे उत्तर पूर्वेकडे वळणार एवढ्यात कुठल्या तरी अद्भुत शक्तीने त्याला उत्तरेच्या दिशेने जवळजवळ ओढलंच. तो आता झपाट्याने निघाला होता. साधारणतः 25 मिनिटात पायी चालत गेल्यावर त्याचं गाव येत असे. त्याने घड्याळात बघितलं, 8:45 झालेले. आपले गाव अजून कसं आलं नाही? गाव आल्याची खूण म्हणजे दिवे वगैरे कुठे दिसत नव्हते. आता मात्र तो घाबरला, कारण त्याच्या गावाच्या एका बाजूला भानगढ हा रहस्यमय किल्ला होता. सूर्यास्तानंतर तिथे पर्यटकांना थांबू देत नसत. दुसरी वाटही कुठे दिसत नव्हती. आजूबाजूला प्रचंड काळोख होता. थोड्याच वेळात और एक फंस गया है लगता जाल में, बेचारा बेमौत मारा जाएगा. हम देखने के सिवा कर क्या सकते हैं? हम अगर उसे बताएंगे आए हुए रास्ते से लौट जा तो हमें देखकर मानेगा नहीं, डरेगा.
अशी संभाषणे त्याच्या कानावर येऊ लागली. दिसत कोणीच नव्हतं. अर्थात आजूबाजूला तो बघतही नव्हता. अचानक डाव्या बाजूला टॅहा टॅहा असा तान्ह्या बाळाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी आला. म्हणून त्याने तिकडे पाहिले तर लहान मुलाचे फक्त लुकलुकणारे डोळे दिसत होते. त्याने आजूबाजूला धाडसाने बघितले तर दूरपर्यंत नुसते काजव्यासारखे असंख्य डोळे लुकलुकताना दिसले. तो खूप घाबरला. त्याने मनात विचार केला, ते जोपर्यंत काही त्रास देत नाही तोपर्यंत चालत राहायचं. थोड्याच वेळात ते बाजूने येणारे सर्व आवाज थांबले. सुमेरला कळेना. अचानक त्याचे लक्ष पुरातत्व विभागाच्या बोर्डकडे गेले. त्या बोर्डवर सूर्यास्तानंतर तिथे कुणालाही थांबण्यास मज्जाव करण्यात आला आहे हे लिहिलेले त्याने वाचले. ते आधी ही दिवसा तो आला होता किल्ल्यावर, त्यावेळेस त्याने वाचले होते. संध्याकाळी सर्व दरवाजे सुरक्षा रक्षक बंद करून टाकतात आणि तिथून निघून जातात हेही त्याने ऐकले होते. त्यामुळे तो निर्धास्त झाला की आपल्याला आत काही जाता येणार नाही. तो दरवाजापाशी आला. सुरक्षा रक्षक कोणीच नव्हते. अचानक दाराची कडी कुणीतरी आतून काढल्याचा आवाज आला. दार कर असा आवाज करत उघडलं. दाराच्या वर फटीत बसलेली कबुतरे एकदम फटफट फटफट आवाज करीत त्याच्या चेहऱ्यासमोरून उडून गेली. भीतर आओ, बरसों से रात के समय किसी के अंदर आने का इंतजार कर रहे हैं हम. दिसत कोणीच नव्हतं. अचानक त्याची नजर एका मानवी सांगाड्यावर गेली. त्याच्या मोबाईलचा टॉर्च अचानक सुरू झाला आणि त्याचा प्रकाश त्या सांगाड्याच्या शिरावर पडला. टॉर्चच्या प्रकाशात त्याचे दात चमकत होते. ओठ नसून देखील त्या दातांनी तो विकट हास्य करीत होता असे त्याला भासले. अचानक डोळ्यांच्या खोबणीतले डोळे चमकले. चलो अंदर, रास्ते में रुकना नहीं, चलते रहो. आणि त्यामागून हा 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 असा हसण्याचा आवाज आला. सुमेर सिंह चालत होता. त्याच्या मागून येणाऱ्यांचे पावलांचे ठसे स्पष्टपणे दिसत होते, पण मागे कोणीच नव्हतं. बाजारओळ लागली. दोन्हीकडील त्या भग्न दुकानात कोणीतरी बसले आहे आणि आपल्याकडे बघून ते फिदी फिदी हसत आहे असे त्याला वाटले. सगळीकडून हास्याचे भेसूर आवाज त्याला येत होते.
किल्ल्यात दुकानांची खूप मोठी रांग होती. राणी रत्नावती देखील इथेच येऊन बाजार हाट करायची असे त्याने ऐकले होते. अचानक एका मंदिरातली घंटा वाजायला लागली. ते पूर्वी हनुमान मंदिर होते, आताही होतेच, पण आता त्यात मूर्ती नव्हत्या. घंटेच्या आवाजाने प्रसन्न वाटण्याऐवजी अधिक भेसूर वाटायला लागले. त्याच्या मनात आलं की अरे, असा घंटानाद वेगळाच कसा ऐकू येतोय? त्याने मागे वळून पाहण्याचा प्रयत्न केला तर कोणीतरी त्याच्या कानशिलात एक जोरात लगावून दिली. पाठीमागून पुन्हा हा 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 हसण्याचा आवाज आला. तो जसजसा पुढे जाऊ लागला तसतसे आजूबाजूने स्त्रियांच्या रडण्याचे आणि सामूहिक बांगड्या फोडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. त्याला रोडच्या बाजूला कुत्र्यासारखं काहीतरी बसलेलं दिसलं. तेही असं तार सुरात ओरडत होतं. आता अचानक विजेसारखा लखलखाट झाला. राणी रत्नावती की जय, राणी रत्नावती की जय अशा घोषणा ऐकू येऊ लागल्या. सुमेरच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या होत्या. त्याने जमिनीकडे पाहिले. आता तो स्वतःच्या पायाने चालत नव्हता. कुणीतरी त्याला मागून बकोट धरून वर उचललं होतं. घामाचा रंग बदलून त्याच्या अंगावर रक्तच वाहत आहे असं काहीसं वाटत होतं. मग त्याला चारी बाजूंनी 8-10 सुरक्षा रक्षकांनी घेरले. त्याच्या पायात आणि हातात दोरखंड बांधून घासत घासत एका महालात घेऊन जात होते हे त्यांच्या बोलण्यावरून लक्षात आलं. त्याने एका सुरक्षा रक्षकाकडे नजर टाकली. सांगाड्यावर गडद निळ्या रंगाचा युनिफॉर्म आणि कवटीवर टोपी आणि सांगाड्याच्याच पायात जोडे होते. त्याला राणी रत्नावती समोर उभे करण्यात आले. आजूबाजूला सगळे सांगाडे होते, मात्र राणी रत्नावतीच्या समोर येताच ते सामान्य माणसासारखे दिसायला लागले. राणी रत्नावती देखील तिच्या खऱ्या रूपात होती. असे अप्रतिम लावण्य सुमेरसिंहने कधी बघितले नव्हते. तिच्या सौंदर्याच्या चर्चा मात्र त्याने सर्वदूर ऐकलेल्या. त्या भीषण भयंकर अवस्थेतही त्याला वाटून गेले की नशिबानं प्रत्यक्ष मरण येण्यापूर्वी हे सौंदर्य मला दाखवलं आहे. तेवढ्यात त्याला राणी रत्नावतीच्या पायावर लोटण्यात आलं. एक सुरक्षा रक्षक म्हणाला, अभिवादन स्वीकार करे महारानी. स्वीकार है. हे मानव, आप हमारे संस्थान क्यों आए हो? नाम क्या है आपका?
सुमेर सिंह, हमें कुछ पता नहीं महारानी, हम कैसे आए. हम खुद नहीं आए, हमें लाया गया है. हम तो पेमावाला से काम निपटा के हमारे गांव कितला जा रहे थे, हमें जबरदस्ती लाया गया है. रक्षक, ये क्या कह रहा है? रानी रत्नावती, सही कह रहा है, पर यह उस दुष्ट तांत्रिक सिंधु सेवड़ा के वंशज मानसिंह के घर गए थे. वहां से यह निकले और सीधे घर जाने के बजाय यहाँ पहुंच गए, इसलिए हम इन्हें बंदी बनाकर लाए हैं. सुरक्षा रक्षक म्हणाला, सुमेर सिंह, आपको कुछ कहना है इस बारे में? रानी रत्नावती, हाँ महारानी, हम लोगों का काम करा देते हैं, उसकी वसूली हेतु जाना होता है. मानसिंह से हमें कुछ पैसा लेना बाकी है, वसूली के लिए गए थे हम. फिर से कहते हैं हम खुद नहीं आए, हमें लाया गया है. हम गांव वाला रास्ता पकड़ कर चले थे, हमें जबरदस्ती इधर लाया गया है महारानी. सुमेर सिंह, क्या इन्हें इनके गांव वाले रास्ते से लाया है आप लोगों ने? महारानी ने विचारले. नहीं महारानी, हम इन्हें दरवाजे से अंदर ले आए. पता नहीं किस वजह से ये द्वार तक आए थे. सुरक्षा रक्षक म्हणाला, इनकी थैली की तलाशी लो, देखो कुछ आपत्तिजनक मिलता है क्या? महाराणीने आदेश दिला. महाराणीने आदेश दिला. क्या आपत्तिजनक होगा महारानी, हम ठहरे सीधे साधे आदमी. सुमेर सिंह म्हणाला. सुरक्षा रक्षक थैलीला हात लावायला घाबरत होते. ते सुमेर सिंहला म्हणाले, थैली में जो है जमी पे गिरा दो. सुमेर सिंहने सांगितल्याप्रमाणे सर्व जमिनीवर ओतले. त्यात पालेभाजी होती आणि हनुमान चालिसाची पोथी होती. ती खाली पडता सगळे दूर सरकले. वो क्या है? राणीने विचारले. सुमेर सिंह म्हणाला, हनुमान चालीसा की किताब है महारानी. कौन पठन करता है? हमारी बीवी करती है, सुमेर उत्तरला. हमारे इस किले में भी कभी मंदिर हुआ करता था. उस मांत्रिक के चलते सब तहस नहस हो गया. आज तक यहाँ से कोई जिंदा नहीं लौटा है जो रात में यहाँ आया. लेकिन तुम हमारे संस्थान के देवता के भक्त हो, इसलिए छोड़ देते हैं. रक्षक, इन्हें इनके गांव तक सुरक्षित पहुंचा दो, यह हमारी आज्ञा है.
कृपा आपकी महाराणी, सुमेर म्हणाला. मग चौघेजण सुमेरला वेशीपर्यंत सोडून गायब झाले. तो इतक्या दूरचे अंतर पार करून इतक्या लवकर कसा पोहोचला याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. गावात लवकर निजानीज होत असल्याने विशेष कोणी दिसत नव्हतं. एक दोन म्हातारी माणसं अंगणात खाटेवर बसून होती. त्यांच्यापैकी एकाने विचारले, "सुमेर, आज बड़ी देर कर दी. सुबह से गए थे क्या? वो सुजान और प्रताप ढूंढ रहे हैं तुम्हें. शायद उनके घर बिजली नहीं थी दिन भर." "हाँ, पेमावाला गया था वसुली कराने," सुमेरने त्यांना सांगितले आणि तो भरभर घराकडे निघाला. रात्री 11:30च्या सुमारास सुमेरसिंह घरी पोचला. त्याने कडी वाजवल्यानंतर पत्नीने दार उघडले आणि तिने विचारले, "काहे इतना देर कर दी?" "शुक्र करो, देर से आया लेकिन आया. हनुमान जी की कृपा," असे म्हणत त्याने हकीकत बायकोला सांगितली. ती म्हणाली, "ओई माँ, बच गए, लेकिन आपने गांव का रास्ता छोड़कर उस रास्ते से क्यों गए?" "हम कहाँ गए थे? हम अपने रास्ते चल चुके थे. हमें कोई खींच के ले गया, ऐसा वह सुरक्षा रक्षक कह रहे थे. शायद वो मांत्रिक के लोग ले गए होंगे, जो हमने मानसिंह को पैसे के लिए धमकाया," सुमेर सिंह म्हणाला. त्यावर सुमेर सिंहची पत्नी शारदा हसत हसत म्हणाली, "आप किसी को धमकाने लगे? आप चिंटू को तो डांट नहीं सकते. खैर, जो हो गया सो हो गया. बड़ी तारीफ कर रहे थे उस रानी रत्नावती की. अब भूल जाओ उसे. भूतनी है वह भूतनी. सुंदर होगी, मगर आपको तो हमरे साथ ही जीना है ना. और सुनो, अपने घर के पास हनुमान जी का मंदिर है. अभी हर रोज जाया करो और हनुमान चालीसा पढ़ा करो. वह तो हम सब करते हैं, इसलिए भगवान आपको बचा लिए है. हाँ, और एक बात, वसूली मिले ना मिले, जल्द घर आया करो. वह कहते हैं ना, सिर सलामत तो पगड़ी 50.